नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. फरशी पुसायचं काम हे प्रत्येक महिलेला करावंच लागतं, परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आपलं जे घर आहे ते क्लीन करण्याची एक नवीन पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. आज आपण फक्त कंगव्याच्या मदतीने आपलं संपूर्ण घर कसं प क्लीन करू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्या तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणाऱ्या आहेत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे पेटीकोटसाठी. आता तुमच्याकडे किंवा तुमच्या मम्मीचा आ, आजीचा एकतरी असा जुना पेटीकोट आपल्या घरामध्ये असतो. आपण पेटीकोट खराब झाला की त्याला लादी पुसण्यासाठी त्याचा यूज करतो, परंतु आज मी तुमच्यासोबत अतिशय सोपा आणि सुंदर असा याचा यूज तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, पेटीकोटला सुरुवातीला मी उलट्या साईडने करून घेतलेलं होतं. त्यानंतर आता ही जी नॉड आहे पेटीकोटची, त्या नॉडने व्यवस्थित याला वरच्या साईडने पूर्ण पॅक गाठ मारून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही दुसऱ्या दोरीने देखील पॅक करू शकता. त्यानंतर आता पेटीकोटला सरळ करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर तुम्ही हा चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आपल्याकडे भरपूर अशा ट्रॅव्हलिंग बॅग असतात ज्या की आपण जि जेव्हा कधी बाहेर जायचं असतं तेव्हाच याचा वापर करतो. आता एक दोन अशा ट्रॅव्हलिंग बॅ बॅग ज्या आहेत त्या प्रत्येकाच्याच घरी असतात, परंतु आपण त्या अशाच ठेवून दिलेल्या असतो, त्यामुळे त्यावरती भरपूर धूळ ख बसते आणि सर्व जे बॅग आहे ती खराब होते. तर बघा, या पेटीकोटचं जे कवर आहे तुम तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि बॅगसुद्धा खराब होणार नाही आणि जुन्या पेटीकोटचा असा छान उपयोग देखील होईल. I hope की ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे अशा पिलो कव्हरसाठी. आपण काय करतो, नवीन पिलो कव्हर खरेदी करतो, परंतु हे जुनं पिलो कव्हर असं ते घरामध्ये असंच पडून राहतं किंवा फरशी पुसण्यासाठी किंवा अदर काही कामासाठी त्याचा यूज करतो. परंतु आज आपण या पिलो कव्हरचा अतिशय सुंदर असा उपयोग करणार आहोत, जो की सर्वांनाच आवडेल आणि सर्वांच्याच कामी येणार आहे. तर बघा, आपल्याला घ्यायचं आहे हँगर, जे आपल्या घरामध्ये असतंच. हँगरला ही जी पिलो आहे ती अशी अडकवायची आहे. हवं तर तुम्ही काटेपिनने म्हणा किंवा जो कपडे वाळू घालायचा जो चिमटा असतो त्याने देखील हे पॅक करू शकतात. तर बघा, मी हँगरला ही पिलो वरच्या साईडने व्यवस्थित अडकून घेत आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि छान आपली गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, या ठिकाणी आता मी जी पिलो आहे ती याला क म्हणजे जे हँगर आहे त्याला लावलेलं आहे, फिक्स केलेलं आहे. आता आपल्याकडे भरपूर असे जुने कपडे असतात किंवा लॉन्ड्रीचे जे कपडे असतात धुण्यासाठीचे, ते अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. किंवा कपाटामध्ये भरपूर अशी जागा कपड्यांना लागते, तर अशा वेळेस हे जुने कपडे ठेवायचे कुठे, तर ते ठेवण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकतात. व्यवस्थित घडी घालून देखील तुम्ही यामध्ये व्यवस्थित हे रचून ठेवू शकतात आणि कुठेही घरामध्ये एखादा छोटूसा खिळा असेल त्या खिळ्याला तुम्ही हे टांगून ठेवू शकतात किंवा कपाटामध्ये एखादा छान जागा असेल, हँगर असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकतात. अतिशय सुंदर आहे आणि खूप कामाची ट्रिक आहे. कुणाला कळणार देखील नाही की आपण यामध्ये भरपूर असे जुने कपडे ठेवलेले आहे. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे कधी काय होतं की आपल्याकडून अशी पिन जी आहे ती अडकून बसते, एखाद्या पाईपमध्ये म्हणा किंवा काही गोष्टीमध्ये कुठेतरी अडकून बसते. तर अशा वेळेस आपण ह्या पिनला कट करण्याचा प्लॅन करतो, तसं बिलकुल करू नका. तर बघा आता हा वरचा जो भाग आहे त्या भागाला व्यवस्थित अशा पद्धतीने हा ही जी दांडी आहे त्या दांडीच्या खालच्या साईडने घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने न कट करता आपण हे फसलेली जी पिन आहे ती काढणार आहोत आणि अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे, परंतु फक्त तुम्हाला व्यवस्थित स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे. तर बघा यामधून घालायचं आहे ते वरचं टोक आणि बघा हळूवारपणे याला खेचायचं आहे आणि बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपली जी फसलेली जी पिन आहे, वायर आहे ती निघते. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे शर्टला आणि पॅन्टला एकत्र पॅक कसं करायचं. आता कुठे बाहेरगावी जायला निघालो की भरपूर कपडे आपल्याला सोबत घेऊन जावं लागतात, परंतु एवढे कपडे सोबत घेऊन जायचे म्हटले की बॅगमध्ये जागा देखील तितकीच लागते. तर आज आपण फक्त एकाच ठिकाणी म्हणजे एकाच याच्यामध्ये जो शर्ट आणि पॅन्ट जो आहे त्याला फोल्ड कसं करायचं ते बघूया. तर बघा व्यवस्थित अशा पद्धतीने शर्टवरती पॅन्ट ठेवलेली आहे आणि शर्टला दोन्ही साईडने फोल्ड करायचं आहे. त्यानंतर बघा जिथपर्यंत शर्ट आहे तिथपर्यंत पॅन्टचा जो भाग आहे तो शर्टवरती अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता त्यानंतर खालचा जो शर्ट आणि पॅन्ट दोघं मिळून आपल्याला अगदी छोटीशी घडी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. वरचा देखील भाग सेम त्या पद्धतीने फोल्ड करून आता या ठिकाणी हा जो शर्ट आहे शर्टच्या तिथे वरती एक पॉकेट असतं, त्या पॉकेटमध्ये हा खालचा भाग जो आहे तो ठेवायचा आहे. आणि बघा अगदी छोट्या कमी वेळेमध्ये आणि सुंदर अशी आपली क शर्ट आणि पॅन्ट दोघंही एकाच ठिकाणी पॅक झालेले आहे. आता हे जर तुम्ही सेपरेट जर ठेवायला गेला तर भरपूर जागा लागते आणि अशा पद्धतीने जर तुम्ही एकाच ठिकाणी याला जर पॅक केलं तर भरपूर कमी जागेमध्ये तुम्ही भरपूर कपडे देखील ठेवू शकतात. तर चला त्यानंतरची दुसरी आणि महत्त्वाची आणि शेवटची टिप्स बघूया, ती म्हणजे घर क्लिनिंग करण्यासाठी आपण कंगव्याचा वापर कसा करू शकतो. म्हणजे एका कंगव्याने आपण घर कसं क्लीन करणार आहोत, फरशी कशी क्लीन करणार आहोत तेच मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे कंगवा. तुम्ही कुठलाही कंगवा घेऊ शकतात, म्हणजे जुना नवा काही. आणि या ठिकाणी बघा सॉक्स घ्यायचा आहे. जे सॉक्स आपण वापरत नाही, लहान मुलांचं सॉक्स तुमच्या घरामध्ये असेल ते देखील घेऊ शकतात, कुम किंवा तुमच्या स्वतःचं जर एखादं सॉक्स असेल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता बघा याचा वापर कसा करायचा आणि कुठे करायचा ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या घरामध्ये असे काही कानेकोपरे असतात की ज्या ठिकाणी भरपूर अशी घाण तयार होते, मळ तयार होतो, जो की काढायला गेलं की व्यवस्थित आपल्याला काढता येत नाही, तिथे ब्रशसुद्धा पोचत नाही किंवा झाडू पोछा आपण काय मारतो तो तिथे व्यवस्थित जात नाही. तर अशा वेळेस हे जागा जी आहे ती अशीच राहून जाते. तर बघा या ठिकाणी मी घेतलेला आहे हार्पिक. तुम्ही डायरेक्टली सॉक्सवरती हार्पिक टाकून देखील याला क्लीन करू शकतात किंवा ज्या ठिकाणी हे खराब झालेलं आहे त्यावरती अशा पद्धतीने सॉक्स हार्पिक जे आहे ते टाकायचं आहे आणि जे आपण कंगव्यामध्ये जो सॉक्स घातलेला आहे त्याने हे क्लीन करायचं आहे. आता जो कंगवा आहे तो अगदी बारीक आहे, त्यामुळे अगदी आरामात तुम्ही असं कोपरा न कोपरा क्लीन करू शकतात. अगदी कमी मेहनतीमध्ये आणि कमी खर्चामध्ये आपलं संपूर्ण जे घर आहे ते अशा पद्धतीने क्लीन होऊ शकतं आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. तर बघा आपल्याला हेच जर क्लीन करायचं म्हटलं असतं ते आपल्याला घासणीने व्यवस्थित त्याला घासावं लागलं असतं आणि त्या ठिकाणी व्यवस्थित घासता देखील आलं नसतं. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही कंगव्याचा आणि सॉक्सचा जर वापर करून तुमचं जर घर क्लीन केलं तर कमी मेहनतीमध्ये तुम्ही भरपूर कामे करू शकतात आणि तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला वेळसुद्धा देता येईल. तर बघा अशा प्रकारे तुम्ही दरवाजा क्लीन करू शकतात. असे छोटे छोटे कोपरे असतात ज्या ठिकाणी घाण तयार झालेली असते त्या सर्व ठिकाणी तुम्ही हे क्लीन करू शकतात. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल आणि हो, तुम्हाला यापैकी कुठली जास्त ट्रिक आवडली ते देखील कमेंट करायला विसरू नका. आणि थो व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि एक लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण जे घर आहे फक्त एका कंगव्याच्या मदतीने क्लीन करू शकतात. कमी मेहनतीमध्ये रिझल्टसुद्धा तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर बघा या पद्धतीनेच आपण दरवाजा म्हणा किंवा अशा छोट्या छोट्या फट असतात, म्हणजे आपल्या दरवाजाच्या किंवा खिडकीच्या ज्या फट असतात त्यासुद्धा तुम्ही या पद्धतीने क्लीन करू शकतात. कमी मेहनतीमध्ये सुंदर असं आपलं घर क्लीन होणार आहेत आणि जे की खूप सोप्या पद्धतीचं आहे. I hope की ट्रिक आवडल्या असेल, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.